मला आरोहीला काहीतरी सरप्राईज घेऊन देऊ. कधीतरी अशी खालून खोलत जाईल, इथून स्क्रू असता मग खेळत जाईल.
खेळत जाईल वा.
पंधरा हजारला येते ती
पंधरा हजारला येते ती. लॅम्बोर्गिनीचा लोगो पण आहे, पूर्ण सेम आहे.
सगळे दरवाजे ते सगळं उघडतं.
ते दरवाजे ते सगळं उघड करून दे. तर मॅडम आहे ना फायनली तयार झालेले आहे आता फेशियल करून देण्यासाठी.
तर ही जी प्रोसेस आहे ना ती थोडीशी हुकली आहे.
काहीच ना सांगितलं ना पहिले ना कोणी गरीब माणूस सायकल चालवत असला ना त्याला म्हणायचे गरीब आहे गरीब आहे.
Hey guys, good morning and welcome to our new vlog. हर्षदला सुट्ट्या आहे ना म्हणून आम्ही असं मस्त निवांत उठतो, निवांत आवरतो. आणि आता किती वाजलेले? आता अकरा वाजलेले. आता आम्हाला जेवण करायचंय. हर्षदला तर काहीच काम धंदे नाही, नुसता दिवसभर टाइमपास करतोय, दिवसभर पडेल राहतो, फोन बघतो, बॅट बॉल खेळतो, काही पसाराच करतो, काहीच काम नाही त्याला, काहीच नाही लगे.
जे करू नको म्हणलं ते
हा ते करतो. आम्ही जेव्हा जेवायला बसलो ना तेव्हा ही पण बरोबर तिचं तिचं खायला येते. तर आज आमच्या घरी ना भजे पण बनलेले आणि भज्यांचं पीठ आहे <laughs> पातळ झालंय डोशाच्या पिठावानी. मी पाणी पहिले टाकून दिलं, नंतर मला कळालं की पीठच नाहीये. ए चल बॉटल घे पुढं, चल जेवायला बसायचं आपल्याला.
मला वेटर बनवून ठेवलेलं आहे ते तर
हा तू तेवढं तरी काम कर, <laughs> तेवढं तर काम कर, अभ्यास करत नाही तर.
फार आहे सुट्ट्यांमध्ये बी अभ्यास करायला होता. एक वर्ष अभ्यास केला ना, आता ती दोन महिने सुट्ट्या आहे.
हा का? तू जर दिवसातून एक तास जरी अभ्यास केला तर काहीच जात नाही. तसं पण तू ट्युशनला जातो, शाळेत जातो आणि त्याच्यानंतर तू अभ्यासच करत नाही घरी,
हा करतो ना, पेपरच्या टायमाला चार चार घंटे बसलो,
काही करत नाही, एकदा बी बसत नाही.
फोन पाहायला बसला ग, फोन पाहायला.
बापरे किती खोटं बोलशील.
दोन घंटे तर बसला असेल.
नाही, अजिबात नाही. दिसला तुम्हाला दोन घंटे हा अभ्यासाला बसलाय?
भगवान से डर बेटा.
हा बेटा, पंधरा मिनिटं बी चुकून हुकून बसलेला नाही तू.
कुठं दहा मिनिटं तर बसू दे.
पंधरा मिनिटं बघ रे बघ रे.
ते ऋषी रागवला तेवढं बसतो नुसतं दोन चार मिनिटं.
तिच्यात पण सगळं लक्ष आपल्याकडे राहतं, आपण काय बोलतोय, कुठं जातोय, काय खातोय, काय पितोय. आज आमच्याकडे जेवायला आहे गवारीचे शेंगा, लोणचं, भजे, पापड आणि पोळी. आणि हर्षदच्या भाषेत मीठ पण आहे आणि पाणी पण आहे. तर काय सांगतो, आज आमच्या घरी जेवायला आहे मीठ, पाणी, कांदा, सगळं सांगतं.
पोळी पण आहे, पाणी पाणी आता पोळी.
हा पाणी आहे, पोळी आहे, सगळंच आहे. ऋषी सकाळीच पुण्यावरून आलेला आहे, त्याच्यामुळे त्याने आता खूप आराम केलेला आहे. आता ऋषी सर उठा, चला. तुम्ही पुण्यावरून काय काय आणलं मला दाखवा लवकर लवकर.
सब दिखाऊंगा, उससे पहले मेरा पेट दुख रहा है, उसके लिए कुछ करो.
ओवा खा, ओवा
कर बर का ओवा गरम.
गरम नाही रे, तसाच खायचा नुसता.
काय असतो ओवा?
असतो वरती आहे, मी देते तुला.
जिऱ्यासारखा दिसतो ना?
हा
मला माहिती आहे.
झोप झाली तुझी?
झाली नाही.
मी झोपते का थोडा?
हम्म.
ठीक आहे. तर ऋषी पुण्याला गेलेला होता ना, तर त्याने तिकडून हा बॉल घेऊन आलेला आहे. परत यामध्ये थोडं सामान आणलेलं आहे. यामध्ये ना स्किन केअरचं सामान आहे मला वाटतं. मी ओपन करून बघते काय आहे त्यामध्ये. यामध्ये माझ्या खूप कामाच्या गोष्टी आहे, ते म्हणजे शीट मास्क, आणि त्याने त्याच्यासाठी डिटॅन आणलेला आहे. आणि यामध्ये काय आहे काय माहिती, चप्पल आणले की काय?
भाई साहब, यामध्ये गाडी आहे, गाडी कसली भारी गाडी आहे. तुम्हाला सकाळी बोलला मी लॅम्बोर्गिनी आणली म्हणे, मला काय वाटलं तू मजाक करतोय. ओ, कसली भारी आहे. त्याचं समोरचं बोनेट पण ओपन होतं, परत हे डोर्स पण ओपन होते, एकदम मस्त. त्याला आहे ना नवीन घरामध्ये असल्या कारचं कलेक्शन करायचं, त्यामुळे त्याने खूप साऱ्या गाड्या घेऊन ठेवलेल्या अशा. या बॉक्समध्ये ना माझ्यासाठी त्याने काहीतरी आणलेलं आहे, सो मी ओपन करते. मला त्यांनी सकाळी सांगितलं होतं, बट मला आहे ना बघायची खूप जास्त उत्सुकता लागली होती. वाव, हे कधीच पाहिजे होतं मला पाणी प्यायसाठी. असं तर पाणी पिलं जात नाही साध्या बॉटलने, ग्लासने पाणी पिलं नाही जात, त्याच्यामुळं हे आणलेलं आहे पाणी पिण्यासाठी. वाव, खूप भारी, खूप भारी. पण तो आता झोपलेला आहे, मी त्याला नंतर thank you बोलेल.
माझ्या पहिलेच अनबॉक्सिंग केली का?
येस, thank you याच्यासाठी.
काय म्हणता माहिती याला?
नाही, स्टेनली म्हणता का?
स्टेनली.
काही पण म्हणू दे, पण एकदम भारी, क्यूट क्यूट एकदम. Thank you, thank you, thank you.
खूप महाग येतो. Your most welcome.
आणि तुझी गाडी पण खूप भारी, दाखव ना आम्हाला ती नीट एकदा.
Lamborghini Urus. मी माहिती का, मला दुरूनच अशा गाड्या दिसल्या होत्या, म्हटलं चला बघून येऊ. मग तिथं मला हा कप दिसला, मग म्हटलं त्यांना कप द्या म्हटलं. आरोही म्हणत होते असा कप घ्यायचा, मग हा कप घेतला.
वा, एकदम भारी आहे. स्टेनलेस स्टीलचा पण आहे.
खूप मोठा स्टेनलेस स्टीलचा.
आणि मेन म्हणजे हो, आणि मेन म्हणजे अकरा तासांपर्यंत पाणी थंड राहतं त्यामध्ये.
कुठं वाचलं तू?
त्याच्या त्या याच्यावर याच्यावर हम्म भारी आहे.
हो का?
तुझी गाडी पण खूप मस्त आहे, कलर लय भारी आहे. आपल्या पूर्ण कलेक्शन मधून ही गाडी एकदम बेस्ट आहे, एकदम मस्त.
ही स्ट्रॉ पण आहे याच्यात पाणी प्यायला.
हा, मग तो स्ट्रॉ इथं टाकायचा आणि पाणी प्यायचं.
आणि हे बघ तुझ्यासाठी किती मोठे शीट मास्क पण आणले मी, हे डी Tan.
येस, thank you. ऋषीची गाडी लॅम्बोर्गिनी उरुस.
त्याच्यात बसून मी आता फिरायला जाणार आहे.
येस, खूप सुंदर दिसतोय ना कलर वगैरे, एकदम मस्त. असं वाटतंय ती असली जी गाडी आहे ना तिला अशी कॉम्पॅक्ट बनवलेली आहे.
मग डायकास्ट तुझ्या ही ही रिअलची गाडी जशी असते ना, एक्झॅक्ट मॉडेल असतं, एक्झॅक्ट.
हा, हे पण फार महाग असेल
कोणतं? हो, खूप महाग असतं.
मॉडेल. त्या आपण ज्या पहिल्या गाड्या आणल्या होत्या त्या छोट्या आहे ना, ही सर्वात मोठी त्यातली.
मोठी आहे ना, मध्ये पण असा बॉक्स आहे बघ.
हे वाव, तिथे नव्हतं पाहिलंय.
मी तिथे अनबॉक्स नाही केली गाडी.
हे हा बॉक्स किती मस्त आहे, असाच ठेवायचा डायरेक्ट.
आणि हे बघ तिचे सर्व रिअल दरवाजे उघडतात.
खूप सुंदर आहे.
हे बघ
आणि हे पण ओपन होतं बघ ना, किती भारी.
हँडल वगैरे सगळं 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 प्रॉपर आहे. हे बघ,
सगळं आहे त्यामध्ये, स्टेअरिंग आणि ते कसलं भारी यार, रिअल आहे, रिअल एकदम.
हे बघ डिग्गी वगैरे सगळं, सनरूफ वगैरे असं.
वा
नवीन घरात तशी ठेवू आपण हिला.
सर, हे बघ माझी बॉटल, हे बघ.
वा,
हर्षदला माहिती ही बॉटल
हा माहिती मला ती अं, कोण बाहेरच्या देशात आहे ना ऍक्सिडेंट झालता, आग लागली होती तरी बॉटल वाचली होती.
नाही, त्या गाडीमध्ये ती गाडी जळाली अख्खी, बॉटल वाचली होती,
आ, गाडी जळाली आणि ती बॉटल नीट राहिली होती, त्या
खरं?
स्टेनली बॉटल.
हा त्यामुळे ती फेमस आहे.
हा,
हा
खूप महाग पंधरा हजारला येतील ती बॉटल.
मला नाही माहिती.
पंधरा हजारला येते ती.
ओरिजिनल हा, ओरिजिनल आपली फर्स्ट कॉपी, ओरिजिनल नाही आहे.
याच कंपनीची ती पण स्टॅनली.
Stanley,
काय करायचं ओजीला आणि आजीला, भारी आहे.
but it's also too much expensive.
Yes, thank you, thank you for this.
कितने बार thank you बोल, किती वेळेस thank you बोलशील?
मला लय आवडलं म्हणून.
हर्षद, मी लॅम्बोर्गिनी उरुस पण आणली.
हा
खाली आहे.
मागं पार्किंगला लावलेली आहे, जा.
नाही रे, छोटी डायकास्ट खाली आहे बेडरूम मध्ये.
कुठे आहे कुठे कुठे? हा थांब.
पळतच चालला हर्षद लगेच. त्या दिवशी ना म्हणली नाही का मला बॉटल घ्यायची, बॉटल घ्यायची, मग माझ्या ते डोक्यातच होतं, म्हटलं चला आरोहीला काहीतरी सरप्राईज घेऊन जाऊ. मी प्रत्येक वेळेस कुठे न कुठे गेलो की तुला सरप्राईज घेऊन येतो, आणि तू जर कुठे गेली तर मला काहीच आणत नाही.
वाव,
मी कुठे जातच नाही.
घरी तर जाते ना वडगावला.
<laughs> वडगाव नाही ते बजाज नगर आहे.
हा म्हणजे तुझ्या घरी तर जाते ना, तिथून तू आणू शकते ना.
आणत नाही का मग तुला लोणचं नाही आणलं का तुझ्यासाठी?
काही आणत नाही.
बघितली का हर्षद गाडी?
ओ भाई रिअल आहे बघ, त्याच्यावर लॅम्बोर्गिनीचा लोगो पण आहे, पूर्ण सेम आहे.
सगळे दरवाजे ते सगळं उघडतं.
सेम दरवाजे ते सगळं उघडतं, बोनेट, डिग्गी सगळं.
वा किती भारी ती, पूर्ण रिअलच वाटते.
इतक्या वेळच्या माझ्या माग लागलेला आहे, पनीर फ्राय करून दे करून दे. आता दिलं तर ब्रश करत बसलाय.
आरोहीला ना मी चार पाच दिवसापासून म्हणत होतो की माझं फेशियल करून दे, फेशियल करून दे, तर मॅडम आहे ना फायनली तयार झालेले आहे आता फेशियल करून देण्यासाठी. तर आरोहीकडनं मस्त मी आता फेशियल करून घेतो. आमच्या मॅडम फेशियलच्या काहीच कामाच्या नाही आहे, सगळं त्यांना असं फोडून द्यावं लागतंय. ते फेशियल करतो आपण पार्लर मध्ये वगैरे, ते म्हणता का मला हे फोडून दे ते फोडून दे, ते सगळं त्यांचं त्यांचं करतात.
त्यांच्याकडे सर्व मोठे मोठे क्रीमर.
वाव, याच्यात बघ कसे प्रोडक्ट आहे.
हे भारी ना, मस्तच आहे.
हम्म, पण तुला माहिती आहे ते कसं करायचं आता?
स्टेप्स वाचते ना त्याच्यावर.
हे करायचा पत्ताच नाही.
यार हे ना कळतच नाही कोणतं स्टार्टिंगला यूज करायचंय, कोणतं कधी यूज करायचंय.
ते लहानपणी ना असं एक चॉकलेटच होता, याच्यात खाली चॉकलेट असायचं आणि वरती दोन छोटे छोटे बिस्किट ते खायचे.
<laughs>
हा ते फ्राईज सारखं राहायचं चॉकलेट.
ते सारखं दिसतंय ते.
तर यामध्ये ना पहिली स्टेप आहे क्लिन्झिंगची. तर हे ना छोटंसं असं ओपनेबल, किती छान आहे ना.
बघू दे, बघू दे.
हे बघ, हे बघ, असं मस्त ओपन करायचं आणि मग त्याच्याने क्लिन्झिंग करायची.
क्वांटिटी कमी आहे ना पण
हा क्वांटिटी खूप कमी आहे त्यात. तर आता क्लिन्झिंग झालेली आहे आणि सेकंड स्टेप आहे लॅक्टोपिलची. हे काय मला हे काही कळत नाही पण रे
त्याच्यावर असेल ना टायमिंग किती वेळ ठेवायचं काय.
बघ बर काय ते, तिथे टायमिंग वगैरे काहीच नाही दिलेलं आहे. त्यामध्ये काय काय इंग्रेडियंट्स आहे ते दिलेले आहे त्यामध्ये. आता ही जी सेकंड स्टेप आहे ना ती आहे लॅक्टो लॅक्टिक पील येते. लॅक्टिक पील त्याला आहे ना चार ते पाच मिनिट पर्यंत ठेवायचं आहे फेसवर. <laughs> दादाच नाकावर बघ ना कसं बबल आलेला आहे. तर आता हे सिरम आहे ना चार ते पाच मिनिटं ठेवलेलं आहे. आता याला आहे ना मी पुसून घेते. स्टेप आहे ही प्युरिफाईंग टॉनिक,
हे किती वेळ, हे किती वेळ ठेवायचं?
पाच मिनिटं.
याची ना मसाज करायची.
मसाज आवडतो आपल्याला फेसची.
फोर्थ स्टेप ही आहे अर्ब्युटियन सिरम. काय रे हे? अर्ब्युटियन सिरम, बरोबर ना?
हम्म.
हे सिरम अप्लाय करायचं आता. जे पहिलं सिरम अप्लाय केलं होतं ना आपण थर्ड स्टेपचं, त्याला आहे ना पुसायचं नाही, ते तसंच राहू द्यायचंय आणि आता परत हे अप्लाय करायचंय. तर ही जी फोर्थ स्टेप आहे ना, यामध्ये पण सिरम अप्लाय करायचंय आणि दोन ते तीन मिनिटापर्यंत मसाज करायची आहे. तर पाचव्या स्टेपमध्ये ना ही एक पावडर मास्क आहे, तर यामधून आहे ना पावडर निघालेली, त्यामध्ये पाणी मिक्स करायचंय आणि मग ते अप्लाय करायचंय.
ही लास्ट स्टेप आहे का?
नाही, याच्यानंतर पण दोन आहे. ए माग तोंड कर ना.
मी असं काहीतरी पहिल्यांदा बघतोय. ब्रश आणायचं असतं ना वरतून अप्लाय करायला.
ब्रशच सापडले नाही आपले. ते पर्पल वाला त्याच्याने होईल का अप्लाय?
हा, त्याच्याने लय भारी अप्लाय होईल, पण ते वरती बाथरूम मध्ये आता कोण जाईल, कोण माझ्या गरीबाचं काम ऐकल. हर्षदला कामाला पाठवायची निंजा टेक्निक आहे. डोळ्याला पण लावायचं काय हे?
हा पूर्ण, फक्त हे नोटचे हे दोन हे सोडून बस.
इडलीचं बॅटर वाटतंय ते.
हा जी प्रोसेस आहे ना ती थोडीशी हुकली आहे, कारण ना माझ्याकडून यामध्ये पाणी जास्त पडलं आणि ते एकदमच पातळ होऊन गेले. इकडून गळते, इकडून गळते, कुठून खाली खाली येतंय आणि ते आता वाळेल कसं काय काय माहिती. त्याला ना पूर्ण घट्ट बनवायचं होतं आणि ते असं पील ऑफ मास्क कसं असतं त्या टाईपमध्ये काढायचं आहे.
दादा त्याला लावल्यावर तुला फील कसं होतंय? काय लावलंय?
बोलता नाही येणार त्याला. तर आता टाइम आहे रिमूव्ह करायचा. रिमूव्ह करताना पण आहे ना एकदम भारी, एकदम लगेच हातात येते ते. हे बघ, हे बघ, हे बघ.
रबर सारखंच ते
हा ते काय तू काय खेळायचं आहे असं स्लाईम स्लाईम सारखंच वाटतंय ते.
स्लाईम
सहावी स्टेप ही क्रीमची आहे आणि हिला आहे ना अप्लाय करून दहा ते पंधरा मिनिटं परत मसाज करायची आहे.
वाव, लय भारी मजा येते.
<laughs> मसाज मसाज मसाज.
ते याच्या पहिले जे केलं ना तुम्ही, ते नाही का क्रीम वगैरे लावली होती काहीतरी, ते त्याने लय भारी वाटत होतं, एकदम थंड थंड वाटत होतं.
हा हम्म हम्म.
असं असं कपाळाचं मसाज कर मस्त.
करते मी, करते करते सर. ओके.
यस, नाही तर पेमेंट नाही होणार बरं.
हम्म मी मस्तपैकी मसाज केलेली आहे ऋषीच्या फेसची. कसं वाटतंय सांग ना.
एक नंबर, असं वाटतं तू करतच राहिली पाहिजे.
आता लास्ट स्टेप आहे ती व्हाईटनिंग क्रीमची, त्याच्यानंतर मग फायनली आपलं फेशियल कम्प्लीट.
त्याच्यानंतर शीट मास्क नाही लावायचं.
नाही लावायचं यामध्ये ना S P F thirty, so ती क्रीमच आहे डायरेक्ट. शीट मास्क नंतर लावता तू. व्हाईटनिंग क्रीम मध्ये बघा ना क्वांटिटी केवढी दिलेली, एकदम एवढूशी. हे बघ, हे बघ कितीशी आहे, हे एवढीशी क्रीम आहे त्याच्यात.
असं वाटलं रिकामच आहे.
तर काही फायनली आता सगळं फेशियल झालेलं आहे. आणि हे जरा फेशियल वेगळंच होतं, याच्यात ना स्क्रब होतं ना वाफ घ्यायची गरज होती ना डिटन पॅक होतं. वेगळं फेशियल आहे ओ थ्रीचा, बट मजा आली मला तर खूप जास्त.
दिदीला आता पाहायला मुंगे आले, उठताच नाही येते.
अरे ते पाय घालत नाही ते. कसं
आणि दादू झोपला इथं.
बघ किती छान आहे, बघत पण नाही नेमकं झालं काय आहे की काय, थोडी हेल्प करायची तर.
माझ्या डोळ्यावरती पट्टी, मी कसं बघू?
मग काढ ना, काढू शकतोस ना तू. अरे बाबा बहाणे बाजी एकदम जड पडतो.
मी उठवू का तुला?
उई! अरे गप ना.
<laughs> पाय ठेवल्यावर असं वाटतं पाय फील नाही होत आपल्या.
फीलच नाही होत, उचललंच जात नाही पाय.
आता खाली ठेव असा, असं वाटेल तुला पायच नाहीये, फीलच नाही होत पाय.
आजचं बोट असतं ना, याला असं दाबायचं म्हणजे पूर्ण पायाच्या मुंग्या नॉर्मल होतात.
पण त्यांनी रक्त बंद होतं ना.
हा मग ते होतं, ते बरोबर होतं मग थोडं
पायाला जर कुठं पण मुंग्या आल्या ना तर काय करायचं माहिती का?
मुंग्याचं.
मुंग्याचा खडू मारायचा, मुंग्या गायब होऊन जातात.
हा तुझं ज्ञान तुझं जवळ.
ऐसे ही और टिप्स के लिए फॉलो करे और सबस्क्राईब करे.
मुंग्या का बरं येतात?
अं, त्या बघायला येता की तुम्ही किती गोड खाल्ले.
<laughs>
सुई टोचल्यावर रक्त बाहेर काय येतं?
कारण की त्यांना पाहायचं राहतं बाहेरच्या दुनियेत काही.
नाही नाही नाही, सांग, सुई टोचल्यावर रक्त बाहेर काय येतं?
मग कोणी सुई टोचली ते बघायचं असतं.
हा एक्झॅक्टली.
ऋषीचं फेशियल झाला आणि ऋषी आता आराम करतोय आणि आम्ही तयारी करून निघालेलो आहे, कारण की आम्हाला आहे ना शॉप रिलेटेड थोडं काम आहे बाहेर. आणि आता आम्ही सिटीमध्ये अल्टो घेऊन जाणार आहे.
आज गाडी मी चालवणार आहे. मी धुतला ना
तोंड धुण्याचा एकदा. गाडी कुठे लावली पण आपली दादाने?
इकडं.
अरे अशी तिरपी गाडी लावून ठेवली आहे, निघेल का? हे बघ कशी गाडी लावलेली आहे.
आता जे हेवी ड्रायव्हर आहे त्याला कॉल करावा लागेल.
नाही निघेल ना, तसं काही नाही. बरं झालं आम्ही ना स्कूटीने आणली, कारण की आता आहे ना पाऊस सुरू झालेला आहे. वाव, बरं झालं पाऊस येतोय, मस्त थंड
ये
अरे मला टेन्शन आलं, पण माझे कपडे बाहेर आहे त्यांचं.
थंड होईल आता.
दादाला सांग ना आता.
हा दादा लगे आपलं काढणार आहे.
दादा काढायलाच लगे, दादा म्हणाल उद्या आता ओले. आम्हाला एवढंच सामान वरती न्यायचंय तर हर्षदची तिथंच हे झालीये. फुस, अरे फुसका फटाका आहे, त्याच्यासाठी खातपीत जावं लागतं जरा चांगलं चांगलं.
हे बघ हे बघ, येतो उचलायलाच नाहीये.
हा काही नाटक आहे का पैलवान कसं उचललं. आता दुकानावरचं काम आमचं झालेलं आहे आणि आता आम्ही चाललोय घरी. आता घरी जाता जाता आहे ना आम्हाला खूप जास्त उशीर झालेला आहे, घरी जाऊन स्वयंपाक पण करायचा आहे. आम्ही घरी आलो, घरी येऊन सर्वात आधी जेवण केलं. ऋषी आज गेला होता जिमला.
दुसरा दिवस होता माझा जिमचा.
बेस्ट ऑफ लक. तू जिम तीन महिने कंप्लीट कर, त्यासाठी मी तुला बेस्ट ऑफ लक करते. अरे बेस्ट ऑफ लक.
हा
कसा होता जिमचा दिवस?
पहिल्या दिवशी तर त्यांनी जास्त वर्कआउट करून घेतलं आणि म्हणजे मे बी वर्कआउट जास्त नाही, मी खूप दिवसानंतर केलं होतं ना, त्याच्यामुळं जास्त पेन झालं होतं.
हा
बट आज आहे ना, आज म्हणजे काही वाटलं नाही, मी एवढं वर्कआउट केलं बायसेपचं, बट काही वाटलं नाही. त्याच्यानंतर ट्रेडमिल केली, सायकल चालवली, एकदम रिलॅक्स वाटलं.
तुला एक गोष्ट सांगू का? पहिले गरीब माणसं सायकल चालवत होते तर त्यांना गरीब थांब ना, थांब ना,
बर बर
माहिती ही स्टोर
काय
बर, माहिती आहे माहिती आहे माहिती आहे, तुझा मोठा भाऊ आहे मी, तुझा
काय पण वाचतं आणि सांगत.
ऐक गाईजला सांगतो,
मोठा भाऊ आहे मी.
गाईजला गाईज पण मोठे.
काहीच सांग सांग सांग.
थांब ना सांगतो.
हा सांग.
हे बघा, पहिले ना कोणी गरीब माणूस सायकल चालवत असला ना त्याला म्हणायचे गरीब आहे गरीब आहे हा.
हा
आणि आता काय, जो श्रीमंत माणूस आहे का तो गाडीत बसून जिमला जातो आणि जिम मध्ये सायकल चालवतो.
वा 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 हसणार आहे.
आणि ते पहिले लोक घरात जेवण करत होते, बाहेर संडास संडासला जात होते.
बाहेर संडासला जात होते, आता बाहेर जेवते आणि घरात शिकायला येते.
ए
तर आता माझी नाईट स्किन केअर पण झालेली आहे आणि आता आहे ना लेट पण झालेलं आहे, झोपायचा टाइम पण झालेला आहे. सो आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तो बाय.